बहिणींना दुप्पट पैसे मिळणार, 4 नियम लागू, यादी फायनल झालेली आहे. त्यानंतर सर्वात ब्रेकिंग न्यूज आणि सर्वात मोठी न्यूज आहे की लाडक्या बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आनंदाची बातमी आणि कशा पद्धतीने दुप्पट पैसे तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी मिळणार आहेत आणि नेमके नियम काय आहेत आणि कधीपासून तुम्हाला याची 2100 रुपये रक्कम मिळणार आहे आणि किती महिलेला याच्यासाठी 1500 मिळाले, 3000 मिळाले, 4500, 9000 रुपये मिळाले, याचा सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता याच्यामध्ये 1 जानेवारी पासून तुम्हाला याचे नियम लागू नियम आहेत आणि लाडक्या बहिणीसाठी एक महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, नाही माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय आदिती तटकरे मॅडम आणि अजित पवार साहेबांनी याचा मोठा सर्वात मोठा महाराष्ट्रासाठी एकदम मोठा ब्रेकिंग न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आणि लाडक्या बहिणीसाठी एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि नेमके 4 नियम काय आहेत आता याचा सविस्तर आपण याच्यामध्ये सविस्तर बघणार आहोत. आता लाडक्या बहिणीसाठी 1 जानेवारी पासून लाडक्या बहिणीचा आनंदाचा दिवस आणि गोड निर्माण होणार आहे आणि तुम्हाला वर्षाचे शेवट तुम्हाला आनंदात जाणार आहे आणि तुम्हाला जानेवारीचा 1 तारखेला तुम्हाला एक आनंदाची गोष्ट आहे की बाबा नेमकी आनंदाची गोष्ट नेमकी काय आहे आणि लाडक्या बहिणीसाठी एवढा मोठा निर्णय महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्र सरकारने कधीही घेतला नाही आणि केंद्र शासनाने बी एवढा मोठा कधीही निर्णय घेतला नाही, केंद्रानेही मंजुरी दिलेली आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी 4 नियम नेमके आणि बहिणीसाठी दुप्पट पैसे मिळणार आहेत आणि नियम काय आहेत आणि 4 नियम काय आहेत तुम्हाला दुप्पट पैसे मिळणार आहेत. या योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि एका मोठा निर्णय नेमके काय आहेत आणि याचे 4 नियम वगैरे काय आहेत त्याच्यात नाही. आता याच्यामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीच्या तुम्हाला डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, म्हणजे 1500 रुपये प्रमाणे तुम्हाला मिळालेला आहे. काही महिन्याला 9000 ला 9000 आलेत, काही महिन्याला 7.5 आलेत, काही महिन्याला 7,500 आलेत, काही महिन्याला 3000, काही महिन्याला 4.5, काही महिन्याला एकही हप्ता मिळालेला नाही. तरीही एक आनंदाची बातमी आहे की बाबा ज्याचे आधार लिंक वगैरे लिंक नाही किंवा मोबाईलला म्हणजे बँकेला आधार वगैरे लिंक नाही, आधार सेटिंग नाही होईल, त्या महिलेचे सुद्धा पैसे तुम्हाला पडण्यास सुरुवात होणार आहे आणि 1 जानेवारी पासून तुमच्या महिलेच्या सर्व महिलेच्या अकाउंटला पूर्ण पैसे तुम्हाला पडणार आहेत. आणि याच्यामध्ये डिसेंबरचे हप्ते आतापर्यंत तुमच्या 28 जिल्ह्यामध्ये पूर्ण हे केलेले आहेत. 34 कोटी महिलेच्या अकाउंटला याचे पैसे टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये आधार सेटिंग वगैरे व्यवस्थित वगैरे त्याच्या आणि डिसेंबरचा हप्ता पण त्यांनी 1500 रुपये प्रमाणे टाकले आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेबांनी सर्वात मोठा निर्णय असा घेतलेला आहे की बाबा 1 जानेवारी पासून तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे रक्कम मिळणार आहे. म्हणजे याचे आनंदाचा शेवटचा म्हणजे तुम्हाला काय करायचं, तुम्हाला वेट करा, म्हणजे तुम्हाला डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत किंवा जे महिना लागणार आहे त्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार होती, पण त्याची वाट बघण्याची आता गरज संपलेली आहे. तुम्हाला आतापासून 1 जानेवारीला तुमचा लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये प्रमाणे मिळणार आहेत. त्याच्यानंतर फेब्रुवारीचं पण 1 तारखेलाच मिळणार, मार्चचं 1 तारखेलाच पण मिळणार आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याचे दुप्पट पैसे तुम्हाला म्हणजे 2 हप्ते तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला ऍड करून तुम्हाला मिळणार आहेत. मकर संक्रांतीच्या गोड प्रमाणे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला अशा पद्धतीने माननीय फडणवीस साहेबांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये दुसरी एक आनंदाची बातमी आहे की बाबा तुमच्या जे अन्नपूर्णा गॅस योजनेचे जे काही तुम्हाला एका वर्षामध्ये तीन गॅस सबसिडीचं तुम्हाला म्हणजे तुम्हाला अनुदान त्याचं मिळणार होतं, त्याच्यामध्ये प्रत्येकी एका म्हणजे एका 3 वर्षामध्ये 3 सिलेंडर आहे, तर त्याच्यामध्ये 800 प्रमाणे तुम्हाला जवळपास 2500 रुपये प्रमाणे तुम्हाला त्याची रक्कम मिळणार आहे. म्हणजे ही पण आनंदाची बातमी आहे आणि लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठाचा निर्णय यांनी महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात आनंदात महिला याच्यासाठी खुश आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या दुप्पट पैसे येणाऱ्या आनंदामध्ये त्यांचा एक आनंद एक गगनात मावना आणि सध्या पद्धतीने 1 जानेवारी 2025 ला तुम्हाला 2100 प्रमाणे तुमचे पैसे तुम्हाला येणार आहे. आणि ज्या महिलेचे पैसे आलेले नाहीत त्या महिलेचे सुद्धा तुमचे पैसे तुमचे पूर्णपणे येणार आहेत. ज्या महिलेचे पैसे जे आलेले नाहीत त्यांनी आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि काय ज्या महिलेचे आले किंवा आलेत आणि तुमच्या आतापर्यंत तुमची रक्कम किती आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आलेली आहे, याचं सर्व मी तुम्हाला सांगतो. आता याच्यामध्ये सर्वात म्हणजे दुसरा एक निर्णय आता याचा घेतलेला आहे की बाबा तुमच्या ज्या महिलेच्या लाडक्या बहिणीचे ऑनलाईन त्यांनी फॉर्म वगैरे भरलेले नव्हते त्याच्यासाठी एक आनंदाची बातमी आणि सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे की बाबा त्यांनाही त्यांचे एक पोर्टल वगैरे सुरू केलेले आहे, त्या पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहेत. याच्यासाठी आनंदाची लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हणजे ऑनलाईन फॉर्म होणार आणि ज्या महिलेचे पैसे आले नाहीत त्याच्या त्या पोर्टल माध्यमातून तुम्हाला आतापर्यंत रक्कम किती आलेली आहे, कशा पद्धतीने आली आहे आणि याचं सध्या पण तुम्हाला तुमच्या त्याच्यामध्ये PDF प्रमाणे तुम्हाला याची यादी पण तुम्हाला जाहीर करण्यात येणार आहे आणि लवकरच याचं पोर्टल सुरू झालेलं आहे. आणि याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीचे जे काही फॉर्म वगैरे भरलेले असतील किंवा ज्या महिलेचे भरलेले नाही त्यांचं वय वगैरे कमी पडत होतं, आता त्यांचे वय वगैरे जर व्यवस्थित झालेले आणि फॉर्म तुम्हाला त्याच्यासाठी पात्र असाल तर तुम्ही त्यांचे फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता. आता दुसरा आनंदाची मोठी प्रमाणामध्ये मोठ्या जिल्ह्यामध्ये आता याच्यामध्ये 1 जानेवारी 2025 मध्ये सर्व जिल्ह्यामध्ये 36 ला 36 जिल्ह्यामध्ये याचं रक्कम तुम्हाला लाडक्या बहिणीच्या योजनेची येणार आहे. आता काळजी करायची गरज नाही आणि सर्व महिलेला येणार आहेत. माननीय फडणवीस साहेबांनी याच्यासाठी निर्णय घेतलेला आहे. काही महिलेला सर्वात मोठी नियम आता काय आहे की आताच आपण सांगितलं, काही महिलेला 9,000 आले आहेत, काही महिला 7,500 आले, काही महिला 4,500 रुपये आले, तरी काळजी करायची गरज नाही. सर्वांना पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि तुमच्या बँकेला थेट तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे जमा होणार आहे. तुम्हाला मेसेज प्रमाणे हे म्हणजे जे काही तुमच्या बँकेचं खातं आहे त्या बँकेतून तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे तुम्हाला 2100 रुपया मिळालेले आहेत. तुमचे धन्यवाद म्हणून तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येईल. असे सर्वात मोठे नियम लावलेले SMS च्या द्वारे माध्यमातून येणार आहे. तुम्हाला काही महिन्याला 3,000 आले असतील, काही महिन्याला 1,500 आले असतील, काही महिन्याला 4,500 आले असतील, काही महिन्याला 7,500 आले असतील, काही महिन्याला एकही रुपया आलेला नसेल तरी बी तुम्ही काळजी करू नका, तुमचे पण अकाउंटला पैसे जमा होणार आहेत, जमा होणार आहे. माननीय आदिती तटकरे मॅडमने स्पष्ट केलेले आहे आणि माननीय फडणवीस साहेबांनीही पण त्यांनी त्यांच्या माध्यमातून म्हणजे त्या न्यूजच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेले की बाबा कोणतीही महिला या लाडक्या बहिणी योजनेपासून वंचित राहिली नाही पाहिजे, याचं सर्व त्यांनी डिटेल मागून घेतलेले आणि 1 जानेवारी पासून फॉर्म सुरू होणार आहे. म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी. आणि तुम्हाला सर्वात म्हणजे तिसरी मोठी एक ब्रेकिंग न्यूज आहे की बाबा तुम्हाला पिठाची गिरणी लाडक्या बहिणी योजनेसाठी तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी तुम्हाला आनंदाची बातमी आहे की बाबा तुम्हाला पिठाची गिरणी तुम्हाला येणार आहे. आता हे कशा पद्धतीने येणार आहे तुम्हाला तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की बाबा तुम्हाला नेमकी पिठाची गिरणी कसं अप्लाइन म्हणजे याचा पण अर्ज सुरू झालेला आहे आणि लाडक्या बहिणीप्रमाणे याच्या पण पिठाच्या गिरणीसाठी सर्व महिलेला पिठाची गिरणीचा लाभ मिळणार आहे आणि जास्तीत जास्त त्यांनी अर्ज करायचा आहे आणि याचे अर्ज पण सुरू झालेले पिठाची गिरणीची सुरू झालेली आहे. आणि याच्यामध्ये केंद्र सरकारनं पण याच्यामध्ये तुम्हाला वाढीव रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणा आनंदाची बातमी बा केंद्राने याच्यासाठी सपोर्ट केलेला आहे आणि अशा पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेत आहेत आणि आनंदाचा एक महिलेच्या नावाने एक आनंद निर्माण होत आहे. अशा पद्धतीने काही अडचण आली तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही मला सांगू शकता. अशा पद्धतीने आणि चौथी अन्नपूर्णा म्हणजे अन्नपूर्णा जे गॅस योजना जे आहे आणि महिलेच्या नावाने जे 1400 कोटी जे लाडक्या बहिणीचे तिथं वाहिलीच आहे, त्याच्यानंतर 1400 कोटी रुपये अन्नपूर्णा ज्याच्या गॅस 2500 रुपयाप्रमाणे तुम्हाला ते मिळणार आहेत. म्हणजे अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा गॅसच्या आणि तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा चौथा नियम असा आहे की बाबा तुम्हाला जे गॅस योजनेचे जे पैसे आहेत, जे पुरुषाच्या नावानं जर गॅस असेल तर तुम्ही गॅस एजन्सीला जाऊन तुम्ही काय करायचं आहे की बाबा त्या महिलेच्या नावानं तुम्हाला गॅस नावानं करायचं आहे, म्हणजे तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे आणि तुम्ही जाऊन तिथं जे काही तुमचा चार्ज वगैरे वगैरे तिथल्या ज्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन त्याचा चार्ज वगैरे देऊन तुम्ही त्याचं नाव वगैरे चेंज करून घ्यायचं आहे. ज्या पुरुषाच्या नावानं असेल ते स्त्रीच्या नावानं तुम्हाला गॅस योजना करायची. अन्नपूर्णा गॅस योजनेचे जे काही तुम्हाला ते पैशाचे अमाऊंट येणार आहे 800 रुपये, ते म्हणजे 2500 रुपये येणार आहे, ते तुम्हाला मिळून जातील. तर सर्वात प्रथम तुम्हाला नाव त्याचं बदलणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी आनंदाचा आणि एक तुम्हाला वर्ष एक तुम्हाला एक आनंदाचं जावं आणि 2025 म्हणजे पैशाच्या माध्यमातून तुम्हाला एक आनंद निर्माण व्हावा आणि तुम्हाला मकर संक्रांत एक तुमच्या आनंदाची जावं आणि तुम्हाला एक लाडक्या बहिणीसाठी योजनेसाठी तुम्हाला मकर संक्रांतीचे तुम्हाला डबल तुम्हाला दुप्पट पैसे तुम्हाला येणार आहेत आणि बोनस म्हणून किंवा तुमच्या एक लाडक्या बहिणीसाठी मकर संक्रांतीचे गिफ्ट देणार माननीय फडणवीस साहेब तुम्हाला देणार आहेत. अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही फॉलो केलं नसाल तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त माता लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि या योजनेपासून काही ज्या महिला वंचित राहिल्या नाही पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पोर्टल तुमचा ऑनलाईन प्रमाणे तुमचा ऑनलाईन फॉर्म पण सुरू होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गॅस याच्यामध्ये तुम्हाला नाव जे पुरुषाच्या नावानं असेल तर तुम्हाला महिलेच्या नावानं करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 1 जानेवारी पासून 2100 रुपये मिळणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला 34 कोटी 82 लाख महिलाच्या नावाने तुम्हाला पैसे पडणार आहेत आणि सर्व जिल्ह्यासाठी पडणार आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.